Beed citizen live update.
Beed जिल्ह्यातील गुन्हेगारीच्या घटना सातत्याने उघडकीस येत आहे. डीजेच्या आवाजाचा त्रास होत असल्याची तक्रार केल्यामुळे एका महिला वकिलाला गावच्या सरपंचाने कार्यकर्त्यांसोबत मिळून बेदम मारहाण केल्याची घटना बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील सनगाव येथे घडली आहे. लाठ्या काठ्या आणि पाईपच्या मदतीने ही मारहाण झाल्याचा आरोप करण्यात येतोय. या मारहाणीचे फोटोही व्हायरल झाले असून सर्व स्तरातून संताप व्यक्त होऊ लागलाय. शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी महिला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी यावर संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही सवाल केला आहे. मुख्यमंत्री महोदय, हे फोटो पहा आणि तुम्हाला झोप कशी लागते ते सांगा. डीजेच्या आवाजाचा त्रास होत असल्याने त्याची तक्रार केल्याने एका महिला वकिलाला गावच्या सरपंचाने कार्यकर्त्यांसोबत मिळून बेदम मारहाण केल्याची घटना बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील एका गावात घडली आहे. लाठ्या काठ्या आणि पाईपच्या मदतीने केलेल्या या मारहाणीत महिला वकील जबर जखमी झाल्या आहेत. वकील असलेल्या महिलेला जर मारहाण होत असेल तर या राज्यात कायद्याचा धाक किती आहे हे दिसून येतोय. या घटनेमुळे महाराष्ट्र आता बिहारच्याही पुढे गेलाय असे दुर्दैवाने म्हणावे लागत आहे, असे ट्विट करत रोहिणी खडसे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असलेल्या गृहमंत्रालयाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला आहे. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार मायग्रेनचा त्रास होत असल्याने आपल्या घरासमोरील लाऊडस्पीकर आणि पिठाची गिरणी हटवण्यात यावी अशी मागणी करत महिला वकिलाने तक्रार दाखल केली होती. त्यामुळे संतप्त झालेले गावचे सरपंच आणि त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी महिला वकिलाला शेतामध्ये घेराव घालून अडवले आहे. तिला लाठ्या काठ्या आणि पाईपच्या मदतीने बेदम मारहाण केली आहे. या मारहाणीत जबर जखमी झालेल्या महिला वकिलाला उपचारांसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आणि उपचारानंतर घरी पाठवण्यात आले. त्या महिला वकिलाला केलेल्या मारहाणीचे फोटो सध्या सोशल मीडियावर वाऱ्याच्या वेगाने व्हायरल होत आहे. पोलिसांमुळेच वाचले, मारहाण करणाऱ्या सर्व लोकांवर मोक्का लावा, पीडितेने म्हटलं आहे. तक्रार केल्यामुळे मला मारहाण झाली, यामध्ये मला पोलिसांनी सहकार्य केले आहे. आज जिवंत आहे याला कारणीभूत पोलीसच आहे. पोलिसांमुळेच मी वाचले अशी भावना पीडित वकील महिलेने माध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे. ज्या लोकांनी मला मारहाण केली, जीवे मारण्याचा प्रयत्न केला त्या सर्व लोकांवर मकोका लावावा, त्यांना जामीन देण्यात येऊ नये अशी माझी मागणी आहे. 10 लोक मिळून आले होते, त्यापैकी 9 जणांनी मला बेदम मारहाण केली आहे. एक जण होता, त्याने हिला खल्लास करून टाका, हिला जिवंत सोडू नका असा बोलत होता. घाण घाण शिव्या देत होता. मी बेशुद्ध होईपर्यंत त्यांनी मला मारले. त्यांचं सरपंचपद रद्द करावं, कारण हा व्यक्ती त्या लायकीचा माणूस नाही. मी त्याच्या मुलीच्या वयाची असून त्याने ठरवून माझ्या अंगावर हल्ला केला. आम्हाला संरक्षण द्या, नाहीतर इथून आमचे स्थलांतर करण्यात यावे असे देखील पीडितेने म्हटले आहे.
मंदिरावरच्या भोंग्यांची आणि गिरण्यांची तक्रारी ज्या पहिल्या दिलेल्या होत्या वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या समोर, त्याच्यामुळं मला मारहाण झालेली आहे आणि याच्यामध्ये पोलिसांनी मला सहकार्य केलेले आहे. आज जर मी तुम्हाला प्रत्यक्षात तुमच्या समोर आहे, जिवंत आहे, याला कारणीभूत पोलीसच आहेत. पोलिसांनी मला खूप सहकार्य केलेलं आहे आणि माझी मागणी अशी आहे की ह्या लोकांवरती मकोका लावण्यात यावा, ह्यांना जामीन देण्यात येऊ नये. यांच्यावर खून करण्याचा प्रयत्न जो केलाय माझा, तोच गुन्हा.
किती लोकांनी मारहाण केली? कोण होते लोक?
मला 10 लोक मिळून आलेले होते, त्यातल्या 9 जणांनी मला बेदम मारहाण केलेली आहे आणि एक जो होता त्यांनी हिला खलास करून टाका, हिला जिवंत सोडू नका असं बोलत होता, घाण घाण शिव्या देत होता आणि मी बेशुद्ध होईपर्यंत मला त्यांनी मारलेले. त्याच्यामुळं आणि हा सरपंच हे पद काही साधं नसतं, सगळ्यांना घेऊन चालायला पाहिजे गावातल्या. तर पहिलं याचं सरपंच पद ह्याचं रद्द करण्यात यावं, कारण हा त्या लायकीचा माणूस नाहीये. एक महिला, मी त्याच्या मुलीच्या वयाची आहे आणि कुणीही माझ्या घरचं तिथं नसताना सोडवण्यासाठी कुणी माणूस येणार नाही हे सगळं कन्फर्म करून त्यांना माझ्यावर हल्ला केला. एकही महिला सुद्धा तिथं कोणी नव्हती आणि पुरुषांनी एक म्हणजे मलाच आता प्रश्न पडलाय की माझं जेंडर काय आहे नेमकं, मी काय आहे आणि काय म्हणून ह्यांनी मला मारले. इतकं मारले, इतकं मारले की ह्या माझ्या इथं पण लागलेले डोक्याला. हे त्या दिवशी काही डॉक्टरांनी याचं चेकअप केलेलं नाही की ही पूर्ण पाठ आहे, हे हात बघा माझे, हे बघा, आणि माझे पाठ पूर्ण इथपर्यंत मला मारहाण आहे. तर ह्याचं सरपंच पद पहिले ह्याचं रद्द करण्यात यावं आणि ह्या लोकांना अजिबात जामीन मिळून देण्यात येऊ नये. एक तर आम्हाला संरक्षण देण्यात यावं, नाही तर आमचं स्थलांतरित आम्हाला इथून करण्यात यावं. हीच विनंती आहे माझी शासनाकडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.